बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक काका विधाते लिखित एक ऐतिहासिक कादंबरी संताजी, प्रकरण तिसरे. एकटा गणोजीच नव्हे, काही कदीम कारभारीही शंभूराजांवर इतराज होते. रामचंद्र निळकंठ बहुतकर हे त्यातलेच एक. ते राज्याचे अमात्य. अमात्यपदाचं काम मोठं किचकट, कंटाळवाणं, वेळ खाऊही. रोज सदरेवर बसायचं, कागदी कामाचा ढीग उपसायचा. सुभ्यातून गडकोटातून देशाधिकारी आणि गडकऱ्यांनी रकमा गल्ला ऐवजाच्या मागण्या केलेली तीच ती उबग आणणारी पत्रे वाचायची. सगळे खर्चाच्या बाबी तेवढ्या पुढे करीत, वसुलाच्या नावे मात्र ठणाना. रामचंद्र पंत वैतागून म्हणत, साक्षात इंद्रपद आणि कुबेराचा खजिना दिला तरी तो यांना पुरायचा नाही. आपण अमात्यपदावर आहोत म्हणून राज्याचा गाडा सुरळीत चाललाय, ही त्यांची प्रामाणिक भावना आणि ती बरोबरही होती. लढायांना खंड नव्हता. लष्करी खर्च दिवसेंदिवस वाढत चाललेला. शेतकरी देशोधडीला लागलेले. काय त्याच्याकडून वसूल घ्यायचा? उत्पन्नात जबरदस्त खोट बसत होती आणि खजिन्याची कडकी कायम वाढत होती. अशा वेळी त्यांच्यासारख्या काटकसरीने कारभार करणाऱ्या अमात्याची राजाला गरज होती. हिशेबी कामाचा त्यांचा अनुभव दांडगा, त्यामुळं अमात्यपद कायम त्यांच्याच पाचवीला पुजलेलं. त्यांनाही या कामाची आवड होती. वर्षानुवर्षे त्यांनी ते केलंही निगुतीने, अगदी मन लावून. खर्चावर करडी नजर ठेवली, कारभार काटकसरीने केला. रोडावलेला खजिना त्यामुळे कसाबसा पुरला. आपण नसतो तर दौलतीचं दिवाळं वाजलं असतं, असं ते नेहमी बोलून दाखवत. एकीकडे आपल्या कर्तृत्वाची स्पष्ट जाणीव आणि अभिमान त्यांना होता, तर दुसरीकडे जमा खर्चाचे कोरडे कागद चिवडण्याचा मनस्वी कंटाळाही आला होता. कारभाराचं कल्पनातीत कसब अंगी असलेले मगदुराचे मुत्सद्दी आपण, पण कागदांच्या कसपटाखाली आपली क्षमता गाडली जाते. अमात्याला लष्करी अधिकार नसल्यामुळे राजकारणात त्याच्या शब्दाला काडीची किंमत नाही. खरं म्हणजे सदरेवरचा सर्वात मोठा कारकूनच तो. खिळा ठोकल्यागत एकाच जागी बसून राहणारा. यासाठी का आपला जन्म आहे?
राज्यकारभारातल्या महत्त्वाच्या बाबींसंबंधी कधी आपला सल्ला घेतला जात नाही. एखाद्या विशेष कामगिरीवर आपली नेमणूक होत नाही. खेळातल्या जादा सोंगटीसारखी झाली आपली अवस्था. तब्बल 25 वर्ष कारभारात कुल्हे घासले, नजरेत भरणारं कर्तृत्व गाजवलं, तरी तरी आपल्याकडे इतकं दुर्लक्ष व्हावं, इतकी उपेक्षा केली जावी आपली. छे, कसलं भिकार आयुष्य हे. जीवनाचा प्रत्येक क्षण न क्षण वाया जातोय. अलीकडे असं निराशाजनक विचार वारंवार त्यांच्या मनात येत आणि ते खिन्न होत. आर्थिक बाबींसंबंधी शंभूराजे केवळ त्यांचा सल्ला घेत, पण पंत केवळ त्यावर समाधानी नव्हते. त्यांची महत्वाकांक्षा वेगळी होती. फौजा चालवून त्यांना मोहिमा पार पाडायच्या होत्या. युद्धकारणात हिरिरीने भाग घ्यायचा होता. शंभूराजे कैद होण्याच्या 4 महिने आधी घडलेली अशीच एक घटना. कचेरीतलं काम संपवून पंत दुपारच्या भोजनासाठी वाड्यावर जायच्या तयारीत होते. हातातली लेखणी त्यांनी दौतीत ठेवली. हात उंचावून आळोखे पिळोखे देत अवघडलेलं अंग सैल केलं. डावी उजवीकडे झटके देऊन मान मोडली. आता ते उठणार एवढ्यात त्यांचा नोकर चिमणाजीने आत येऊन सांगितलं, परशुराम पंत आल्यात, जरुरीचं काम आहे म्हणत्यात, पाठव त्यांना. अर्धवट उठलेले पंत बैठक बदलून पुन्हा बसले. परशुराम त्र्यंबक घाईघाईने आत आला. तिशीच्या वयातला तडफदार तरुण होता तो. मध्यम उंचीचा, सडपातळ अंगलटीचा. त्याचा चेहरा उभट होता. गालाची हाडे वर आलेली, ओठांवर बारीक मिशा राखलेला. त्याच्या शुभ्र गोऱ्या रंगाला साजेस त्याचे घारे डोळे होते. पाहता क्षणीच हा माणूस धूर्त बेरकी आहे हे लगेच कळायचं. माफ करा हं अमात्य स्वामी, ही तुमची वाड्यावर जायची वेळ. मी येणार नव्हतोच, पण आता आलास तर सांग, काय एवढं तातडीचं काम काढलंस ते सांग. आजूबाजूला पाहत खाजगी स्वरात परशुराम कुजबुजला, आपण वाड्यावरच बोललेलं बरं. बात गुप्त आणि महत्वाची आहे हे पंताने ओळखलं. त्याला लगेच यायला सांगून ते कचेरीतून निघाले. बाहेर पालखी थांबली होती. डाव्या हातात तिचा लोंबता गोंडा धरून ते पालखीत बसताच भुयानी ती उचलली. मागच्या उशीला पाठ टेकून आरामात बसत दूरवरचा परिसर त्याने हळू लागले. दुपारचं रखरखीत ऊन पसरलेलं, हवा तापलेली. नवरात्र सरून दिवाळी तोंडावर आली तरी आकाश ढगांनी झाकोळलेलं. होळीचा माळ, ब्राह्मण आळी, बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर यावर शिराळ्याच्या सावल्या सांडलेल्या.
संध्याकाळपर्यंत माथ्यावरचे पांडुरके फाटके ढग सांधून काळे कुट्ट होतील. त्यांच्या उदरात विजांचे लखलखीत लोळ कडाडतील आणि पाऊस पडेल याचा पंताने अंदाज बांधला. पालखी वाड्यापुढं थांबली. पाय उतार होऊन पंत वाड्याचा भला मोठा लाकडी दरवाजा पार करून आतल्या आवारात आले. प्रधानांचे वाडे भव्य, चार खनी, चौसोफी, दिसायला एकसारखे. सभोवती पाशानी परकोटाची भिंत. आत वाड्यापुढचं प्रशस्त अंगणने ऐसपैस जोता. दर्शिनी भागात ओसरी, त्यामागे दिवाणखाना, विश्रांतीच्या खोल्या, कोट्या मुदफाखाना अशी रचना. आतल्या भिंतींना रंग सफेदी केलेली, भिंतीवर देखणी शमादानं टांगलेली. पलंग, गाद्या, गिरद्या, खिडक्यांना रुळणारे सुरती कापडाचे देखणे पडदे असा थाट. न्हाणीघरात काशाचं पसरट घंगाळ पाण्यानं भरून ठेवलं होतं. त्यातून तांब्यावर पाणी घेऊन पंताने तोंड हातपाय धुतले. मग पत्नी जानकीबाईने पुढे केलेल्या धूत वस्त्राने तोंड पुसत ते ओसरीवर आले. आज उशीर केलात यायला, केव्हापासून वाट पाहते मी, जानकीबाई म्हणाल्या. पंतांनी त्यांच्याकडे पाहून हसल्यासारखं केलं आणि ते पुढे म्हणाले, पान वाढले जेवानी मग वेळ लागेल आम्हाला, तुम्हीही घ्या जेवून. पंत तसेच खलबतखान्यात येऊन परशुरामाची वाट पाहू लागले. तो येताच त्यांनी विचारलं, हा बोल, काय असं महत्वाचं सांगणार होतास तू? परशुरामाने अंगरख्याच्या खिशातून एक रेशमी थैली काढून ती त्यांच्या हाती दिली. कुणाचं पत्र? प्रल्हाद पंतांचं. ते घेऊन पन्हाळ्याहून त्यांचा माणूस आलाय. पंतांनी थैली लगेच गिरदीखाली सारली. माणूस गेलाय की थांबलाय अजून? प्रल्हाद पंतांनी जबाब टाकोटाक मागितलाय, त्यासाठी थांबलाय तो. त्याला लगेच परत पाठव. जशी आज्ञा. परशुराम गेल्यावर थैलीतलं पत्र काढून पंतांनी वाचलं. त्यातलं हस्ताक्षर खुद्द प्रल्हाद पंतांचं आहे हे त्याने ओळखलं. त्यात लिहिलं होतं, राजश्री रामचंद्र पंत निळकंठ अमात्य गोसावी यांसी अखंड लक्ष्मी अलंकृत राजमान्य सेवक प्रल्हाद निराजी न्यायाधीश नमस्कार. येथील वर्तमान तरी राजश्री स्वामिनी पन्हाळी यास आमची रवानगी केली. आजी 4 मास झाले, चित्ता स्वस्थता नाही.
काय निमित्त की कवी कलश व राजश्री गणोजी शिर्के यांच्या संबंधात कुसर पडला. तो दिवसेंदिवस वाढत चालला. उभयंतांची समजाविशी करायचा यत्न सायास बहुता प्रकारे केला, तथापि आमचे प्रयत्नास यश नाही. कलशांच्या बाबे करून कैकांच्या मनात इतराजी व गणोजी शिर्के यांची विशेषच घसट तांबरांशी होत चालली. अधिक उणे झालियास आमच्यावर बोलील, म्हणून हे वर्तमान आपणापासी विदित करीत आहे. याचा निर्वाह कैसा करावयाचा तो करणे. वरकड वर्तमान तरी या प्रांते गनिमाचा पैस वाढत चालला. पुढचा मजकूर वाचण्यात रामचंद्र पंतांना स्वारस्य नव्हता. प्रल्हाद पंतांची त्यांना चीड आली. एवढा मुत्सद्दी माणूस हा, पण अक्कल खुंटीला टांगल्यासारखा वाटतो. अशा गोष्टी का कुठे लेखी टाकी कळवायच्या असतात? याचा निर्वाह कैसा करायचा तो करणे, म्हणून हा आम्हाला लिहितो. आम्ही काय करणार? पन्हाळ्यावर घडतंय ते नेहमीपेक्षा वेगळं आहे हे पंतांच्या लक्षात आलं. स्वराज्यातल्या या महत्त्वाच्या किल्ल्याचा नीट बंदोबस्त व्हावा, तिथे कोण्या जाणत्या माणसाची नजर राहावी म्हणून शंभूराजांनी प्रल्हाद निराजींना मुद्दाम तिकडे पाठवले होते. शत्रू सैन्याचा भारी जमाव त्या प्रांतात होत होता. अशावेळी कलश आणि गणोजी यांच्यातील बेकी राजाला घातक ठरणार होती. आधीच तिकडच्या वतनदारात बेदिली माजलेली. प्रल्हाद निराजी श्रेष्ठ, ज्येष्ठ, जाणते, न्यायाधीश म्हणून अनेक वर्षे काम केलेले. वतनांविषयीची जुनी फरमानं, महजर याची त्यांना चांगलीच माहिती होती. गणोजीच्या जहागिरीतल्या वतनदारावर कवी कलशांनी जी धार धरली होती ती सौम्य करून दोघात तडजोड करावी, त्यांचं दिल साफ करून त्यांना राज्याच्या कामी लावावं, ही प्रल्हाद पंतांकडून शंभूराजाची अपेक्षा होती. त्यांच्या पत्रावरून तिकडचा मामला सांभाळणं त्यांना साधलेलं नाही हे स्पष्ट होत होतं. रामचंद्र पंत विचार करू लागले. त्यांना मागचा काळ आठवू लागला. स्वराज्यात त्यांचा राबता फार जुना. त्यांचे वडील निळोश सोनदेव शिवाजी महाराजांच्या काळी डबीर, सचिव, मुजुमदार या महत्त्वाच्या पदावर होते. पंतांना त्यांच्याकडून आपसूक कारभाराचं बाळकुडू मिळालं होतं. वडिलांचं बोट धरून राजकारणातील मुसाफिरी करता करता यथावकाश अष्टप्रधान मंडळातही त्यांचा समावेश झाला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तख्तासाठी गृहकलह माजला तरी त्यांचा कल शंभूराजांकडे होता. तरी कलहांपासून ते दोन हात दूरच राहिले. राजांपेक्षा 7-8 वर्षांनी ते मोठे होते, पण दोघांच्या मैत्रीत वयाचा अडसर त्यांनी येऊ दिला नाही.
गादीवर येता शंभूराजांनी जुन्या मैत्रीला स्मरून अण्णाजी दत्तोंची सुरणीशी काढून ती पंतांना दिली. सुरणीसाचा दरक अत्यंत महत्त्वाचा. छत्रपतींच्या राजपत्रावर संमत हा शिक्का उठवण्याचा, सैन्यासह स्वाऱ्या शिकाऱ्या करून प्रदेश जिंकण्याचा अधिकार त्याला होता. सचिवपद मिळावं ही पंतांची जुनी महत्वाकांक्षा शंभूराजांच्या काळात एकदाची पूर्ण झाली. पण फौजा चालवणं, मोहिमा काढून राज्य साधनं करणं हा धकाधकीचा मामला. पंतांसारख्या फडावरच्या मुत्सद्याला तो झेपणार नाही हे लक्षात येताच राजांनी त्यांच्याकडचं सचिवपद काढून ते शंकराजी नारायण गांडेकरांकडे दिलं आणि पंत इथूनच बिथरले. पद काढून घेतलं यापेक्षा आपल्या हाताखालच्या माणसाला ते दिलं ही गोष्ट त्यांना लागली. शंकराजी त्यांच्या पदरी असलेला कारकून, त्याला महत्त्व देऊन राजांनी जाणून बुजून आपला अपमान केला हे त्यांच्या मनाने घेतलं. केवळ शंकरजींचाच नव्हे, राजांचाही ते द्वेष करू लागले. फारशी ही गोष्ट कुणाच्या लक्षात आली नाही. याला कारण पंतांचा स्वभाव. त्यांचं व्यक्तिमत्व मोठ्या गुंतागुंतीचं होतं. आतून गूढ आणि वरून पारदर्शी. त्यांच्या लोभस देखण्या चेहऱ्यावर मनातले भाव कधीच दिसत नसत. त्यांचे गैरसमज वाढत गेले. एक त्या पाठोपाठ दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा. ते दूर करत बसायला राजांना वेळ वा फुरसत नव्हती. पंतांच्या नुसत्या पाहण्याने माणसाला धीर यावा, दिलासा वाटावा इतकी त्यांची दृष्टी शांत आणि आश्वासक होती. चेहरा नेहमी प्रसन्न, हसरा. धीमेपणाने सावकाश एक एक शब्द उच्चारत, त्यावर जोर देत ते बोलत. त्यातून त्यांचा निश्चयी ठाम स्वभाव जाणवे. साध्या सेवकावरही ते कधी चिडत वा रागावत नसत. त्यांचं वागणं बोलणं सारंच गोड होतं. जन हे राखता राजी सर्व राजीच होतसे, अंतरे चुकता ते ते सर्व भाजीच होत असे. समर्थ रामदास स्वामींचं हे वचन ते वारंवार उच्चारत. त्यांच्या आचरणाचा आधारही तोच नव्हता का? दया, क्षमा, शांती आणि औदार्य याचा मूर्तिमंत पुतळा असलेला हा साधुतुल्य माणूस चुकून राजकारणाच्या धकाधकीत पडला. यांचं खरं स्थान राजमंदिरात नाही, धर्ममंदिरात आहे असं लोकांना वाटे. कारण त्यांच्या अडीअडचणी पंत शांतपणे ऐकून घेत, त्या दूर करण्याचा प्रयत्न करत, शक्य नसेल तिथे न चुकता दिलगिरी व्यक्त करत. हे सर्व गुण राजकारणात आवश्यकच. एरवी लोकांवर त्यांची चांगली छापही पडली असती.
पण काळ वेगळा होता. शब्दांचा सारीपाट खेळण्याचे दिवस संपलेले. शस्त्र समर्थपणे पेलणारं मन आणि मनगट ही राज्याची गरज बनली होती. महाराष्ट्र एका युद्धजन्य पर्वातून जात होता. दख्खनच्या भूमीवर न भूतो न भविष्यती असा सामना झडत होता. अशावेळी कारकुनांच्या कलमगिरीचं महत्त्व ते काय? सदरेवरून बसून साळसूद सल्ले देणाऱ्याला विचारतो कोण? फिरत्या रंगमंचाप्रमाणे परिस्थिती हरघडी बदलत होती. सैन्य वाऱ्यावर स्वार झालेलं. सरदारांना श्वास घ्यायची फुरसत नाही. घटनांची गतीने वेग अचंबित करणारा आणि ह्या वेगवान पर्वाचं नेतृत्व नाठाळ नियतीने शंभूराजांच्या शिरावर टाकलेलं. कुठे प्रधानांशी निवांत बसून ते चर्चा करणार, त्यांची मानसिकता जाणून त्यांच्या मनातील क्लिमिश गैरसमज दूर करणार, हे समजून घेण्यात पंत कमी पडत होते. स्वतःपुरता पुष्कळ विचार करायचे ते, पण तो करताना पाशवी परिस्थितीशी झुंज घेणाऱ्या आपल्या राज्याची मानसिकता काय असेल हे लक्षात घ्यायलाच ते तयार नव्हते. बैठ्या कामात वाघ असणारा हा मुत्सद्दी माणूस रणांगणात तेवढाच कुचकामी होता. लोकांच्या शेकडो समस्या शांतपणे ऐकून त्या सोडवण्याचा सराव त्यांना होता, पण 50-50 शिलेदार बारगिरांचं नेतृत्व करत गनिमांशी दोन हात करण्याचा वकूब मात्र त्यांच्या ठाई नव्हता. साहेबी सर कारकुनांची या शिवाजी महाराजांनी रुजवलेल्या सत्तेच्या मूलमंत्रावर त्यांच्या महत्वाकांक्षेचा वटवृक्ष उभा होता. राजकारणात माणूस नुसताच महत्वाकांक्षी असून चालत नाही, काळानुरूप आवश्यक कर्तृत्वही त्यानं दाखवलं पाहिजे. नसता तो राजकारभारातील अनावश्यक अडगळच ठरतो. अपेक्षेनुसार महत्त्व नाही मिळालं की मग तो कुढ्या आत्मकेंद्रित होतो. इतरांनी केलेलं काहीच त्याला चांगलं वाटत नाही, त्यातले फक्त दोषच तेवढे त्याला दिसतात. एकदा मनाची लघुता वाढली की क्षुद्रता यायला वेळ लागत नाही. पंतांचं तसं झालं होतं. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो हे प्रधान मंडळातले शक्तिशाली माणसं. त्यांचा दरारा धाकही तसाच. अष्टप्रधानांच्या वैभवाचा तो जुना काळ पुन्हा अवतरावा ही पंतांची तीव्र इच्छा. त्यांना वाटे राजा आबादान करून रयतेला सुखी करायचं असेल तर लढायांचा हा नंगानाच तात्काळ थांबला पाहिजे. जरूर तर पातशहाशी बोलणी करू, त्याचा कौल घेऊ. त्याला तरी दुसरं काय हवंय? मनासारखा तह झाला की तो जाईल दिल्लीला निघून. सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात तो थोडाच कायमचा मुक्काम ठोकून राहायला आलाय. मराठ्यांचं राज्य गिळणं कठीण हे एव्हाना त्यालाही कळलं असेलच. शेवटी राज्याचा प्रपंच तरी कुणासाठी करायचा? रयतेसाठी, तिच्या सुखसमाधानासाठीच ना. तीच जर परचक्रात पिळून निघत असेल तर राज्य या संकल्पनेला अर्थ काय राहिला?
पण या महाराष्ट्राची सारी तराच निराळी. परागंदा व्हायची पाळी आली तरी प्रजा राजाला साथ देते. अनंत हाला पेष्टा सोसून ही सैन्य गनिमाला ठेचगा देण्याची भाषा बोलतं आणि दोघे मिळून तार स्वरात आपल्या युद्धखोर राजाचा जय जयकार करतात. काय म्हणावं तरी काय यांना. दुःखात सुख शोधण्याची मराठी माणसाची ही मानसिकता अजब म्हटली पाहिजे. आपले हे विचार पंत कुणापुढे बोलून दाखवत नसले तरी आजच्या अराजकाला शंभूराजांचा हेकेखोर स्वभाव कारण आहे हे त्यांचं ठाम मत होतं. संभाजी असेपर्यंत राज्यात सुख शांती काही नाही. त्याला दूर करून अदबखान्यात अडकलेल्या राजारामाला गादीवर आणलं तरच लोकांना बरे दिवस येतील. प्रधानांची प्रतिष्ठा राखली जाईल. मग आम्ही आमच्या कुशाग्र बुद्धीने तो जुना सुवर्णकाळ पुन्हा निर्माण करू. हवं हवंसं वाटणारे हे स्वप्न ते पुन्हा पुन्हा पाहत, पण सध्या तरी ते पूर्ण होण्याची सुतराम शक्यता नव्हती. एक दीर्घ सुस्कारा टाकून ते उठले आणि कागद लेखणी घेऊन स्वतःच प्रल्हाद पंतांना पत्र लिहायला बसले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.